बघा, दोन संख्यांचे गुणोत्तर 3:4 आहे. त्यांच्या वर्गाची बेरीज 1225 असेल तर त्या संख्या कोणत्या असा प्रश्न सोडवायचा कसा सर? संख्या दोन आहे. लेकरांनो लक्ष द्या, संख्या आहे दोन. उदाहरणार्थ ही एक तर ही दुसरी. या दोन संख्यांचं गुणोत्तर 3:4. ओके. गणित म्हणते त्यांच्या वर्गाची बेरीज 1225. उदाहरणार्थ त्या संख्या कोणत्या काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. इथं दोन्हीही संख्यांची ही गुणोत्तर मांडत असताना 3x वर्ग अधिक 4x आणि वर्ग अशा स्वरूपात का मांडायची? त्यांच्या वर्गाची बेरीज म्हणून. लक्षात घ्या, त्यांच्या वर्गाची ही बेरीज 1225 म्हणून इथं वर्गपद 3x वर्ग म्हणजे 3चाही वर्ग एक्सचाही वर्ग, 3चा वर्ग 9 एक्स वर्ग अधिक इथं 4चा वर्ग 16 आणि एक्सचाही वर्ग समोर 1225. ही बेरीज 16 9 25 एक्स वर्ग बराबर 1225. आता एक्स वर्गला एकटं करा, या 1225 कडे जाताना हे 25 आता भागीला हा भाग द्या लेकरांनो. 25 चौक 100 उरले 22 झाले 225, 25 नम 225. एक्स वर्ग बराबर 49 हे वर्गपद घालवायचं असेल तर समोरील संख्या वर्गमुळात हा गणितीय दंड आणि एक्स बराबर 49 वर्गमूळ 7. त्या संख्या कोणत्या मिळाल्या एक्सची किंमत गुणोत्तरात ठेवा.
जसं की 3 गुणिला 7 बराबर 7 तिरी 21 ही एक संख्या, तर दुसरी 4 गुणिला एक्सची किंमत 7 मिळाली, 4 7 28 ही दुसरी संख्या. त्या संख्या कोणत्या? 21 आणि 28. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.